नूतन कन्या प्रशालेच्या परिसरात रमल्या माजी विद्यार्थिनी. वर्गमैत्रिणीसह गप्पागोष्टी, खेळातून जागवल्या आठवणी. selu येथील श्रीमती लक्ष्मीबाई लालजी रामजी नूतन कन्या प्रशालेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या माजी विद्यार्थिनी मेळाव्यात सहभागी होण्यासाठी पहिल्या दिवशी शनिवारी दिनांक अठ्ठावीस माजी विद्यार्थिनींनी शाळेत दाखल झाल्या. शालेय परिसर, आपल्याला शिकवत असलेले शिक्षक, वर्गमैत्रिणींना पाहून एकाच वेळी माजी विद्यार्थिनीच्या चेहऱ्यावर हास्य फुलले तर डोळ्यात नकळत पाणीही तराळले. शाळेच्या प्रवेशद्वारावर आजी विद्यार्थिनींनी माजी विद्यार्थिनीचे गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. नूतन कन्या प्रशालेच्या एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते दोन हजार पंधरा या वर्षातील दहावीच्या बॅचच्या हैदराबाद, करीमनगर, मेहकर, पुणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, परतूर, नाशिक, वाशिम, नांदेड, बार्शीसह राज्यभरातून आलेल्या जवळपास सातशे बासष्ट माजी विद्यार्थिनींची नोंद पहिल्याच दिवशी झाली. माजी विद्यार्थिनींनी उत्साहात प्रार्थना, राष्ट्रगीत म्हटले. आपण शिकत असलेल्या वर्गात जाऊन वर्गमैत्रिणींसह गप्पागोष्टी करत जुन्या आठवणी ताज्या केल्या. संगीत खुर्ची, गोळाफेक, थाळीफेक, शंभर मीटर धावणे, कबड्डी, तीन पाय दौड या खेळात आपले वय आणि पद विसरून माजी विद्यार्थिनी उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या. माजी विद्यार्थिनीच्या वावराने शालेय परिसरात एक चैतन्य निर्माण झाले होते. माजी विद्यार्थिनींनी मेळाव्याच्या निमित्ताने एकोणीसशे त्र्याहत्तर पासूनच्या विविध कार्यक्रम उपक्रमांच्या छायाचित्रांच्या प्रदर्शनाचे तसेच स्वर्गीय दुर्गाताई कुलकर्णी स्मृती ग्रंथालयात भरविण्यात आलेल्या ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या विधी व कामकाज विभागाच्या महाव्यवस्थापक स्मिता बोरीकर, मुंबई व मंत्रालय कक्ष अधिकारी रीना ठाकूर यांच्या हस्ते झाले. स्वागतासाठी नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एस एम लोया, सचिव प्राचार्य डॉक्टर विनायकराव कोठेकर, सहसचिव जयप्र जयप्रकाश बिहानी, कार्यकारिणी सदस्य नंदकिशोर बाहिती, प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी, दत्तराव पावडे, मुख्याध्यापिका निशा पाटील, उपमुख्याध्यापक परसराम कपाटे, पर्यवेक्षक दत्तात्रय घोगरे यांची उपस्थिती होती. आज उद्घाटन विविध कार्यक्रमाचे रविवारी एकोणतीस डिसेंबर रोजी सकाळी सात वाजता प्रभात फेरी काढण्यात येणार आहे.
नऊ वाजता सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर व प्राचार्य डॉक्टर इच्छा शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन आहे. त्यानंतर आम्ही कशा घडलो या विषयावर आजी विद्यार्थिनीशी सुसंवाद व मार्गदर्शन, तर माझी शाळेविषयी कल्पना, सुधारणा, योजना या विषयावर विद्यार्थिनीचा विचार मांडणार आहे. दुपारी दोन वाजता मुक्तचिंतन, मनोगत व समारोप आहे. सह्याद्री वाहिनीसह सतीश आकात, selu.